सासूच्या खून प्रकरणातील आरोपीस जन्मठेपेची शिक्षा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. कुकुडवाड, तालुका माण या ठिकाणी दोन हजार अठरामध्ये घटस्फोटाच्या कारणावरून सासूचा खून करणाऱ्या आबासो बबन काटकर, वय वर्ष बेचाळीस, राहणार नरवणे, तालुका माण येथील आरोपीस अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय वडूज न्यायाधीश श्री आर व्ही हुद्दारसो यांनी भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप व पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद, तसेच भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस अन्वये तीन वर्ष सक्त मजुरी, कलम तीनशे तेवीस अन्वये सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस यांनी तपासकामी मदत केली. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की दोन हजार अठरा साली संध्याकाळी पाचच्या सुमारास शिवाजीनगर कुकुडवाड येथील मयत रंजना हनुमंत भोसले यांच्या राहत्या घरासमोर आरोपी आबासो बबन काटकर हे त्या ठिकाणी येऊन नणंद वैशाली यांना घटस्फोट देण्याच्या कारणावरून शिवीगाळ दमदाटी केली. तसेच तिच्या छातीवर, कपाळावर, हातावर चाकूने वार करून जीवे ठार मारले व चाकू त्या ठिकाणी टाकून पळून गेला. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक मालोजीराव देशमुख यांनी साक्षीदाराचे जाब जबाब नोंदवले, तसेच वैद्यकीय पुरावे जमा केले. सदर कामी पोलीस हवालदार एस एस सानप यांनी मदत करून कसून तपास करत आरोपी विरुद्ध अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय वडूज येथे दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणामध्ये सरकारी पक्षाच्या वतीने अकरा साक्षीदार तपासण्यात आले. तसेच साक्षीदारांचे जाब जबाब, कागदपत्रे, पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस शिक्षा देण्यात आली आहे. या कामी जिल्हा सरकारी वकील वैभव काटकर यांनी काम केले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.